स्विफ्ट कार व ॲटोची समोरासमोर धडक, चार जखमी. आज दिनांक 23/3/2024 रोजी दुपारी 3 वाजताच्या सुमारास ही घटना घडली. सविस्तर वृत्त असे की स्विफ्ट कार क्रमांक MH 29 BP 5485 ही दारव्यावरून Karanja कडे येत असताना ऑटो क्रमांक MH 16 AJ 8026 याची सावंगी फाट्याजवळ समोरासमोर धडक होऊन चार गंभीर जखमी झाले. अपघातातील जखमी हे कारमधील वानखडे कुटुंब आहे व ॲटोमधून धामणगाव देव येथील आहेत. अपघाताची माहिती सिव्हिल इंजिनियर चंद्रकांत वानखडे यांनी श्री गुरु मंदिर रुग्णवाहिकेचे रुग्णसेवक रमेश देशमुख यांना दिली. त्यांनी तात्काळ ही माहिती श्री जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज त्यांच्या रुग्णवाहिका चालक नितीन पाटील यांना तात्काळ घटनेची माहिती दिली व तात्काळ रुग्णवाहिका घेऊन घटनास्थळी पोहोचले. जखमी रुग्णाला घेऊन प्राथमिक आरोग्य केंद्र बोधेगाव येथे प्रथम उपचार करून पुढील उपचार Karanja येथे प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये रुग्णांना पोहोचवून दिले. त्यावेळी रुग्णांच्या मदतीसाठी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांचे रुग्णसेवक नितीन पाटील व श्रीगुरु मंदिर रुग्णवाहिकेचे रुग्णसेवक रमेश देशमुख त्यावेळी मदत केली. गजानन पंडितकर, Washim 24 News, जिल्हा प्रतिनिधी.